दिसतोय. आठ वाजलेत, पावणे आठ झालेत. अरे बापरे. वीस मिनिट वर्कआउट मी सकाळीच केलं होतं काल. यात माझे बटाटे उकडतायत, सहा मिनिटांनी उकडून निघतील. तर ठेवले का दादांनी सांगितलं पाणी बसवून प्या. स्वरा काय खाती स्वरा?
बदाम.
तर मी याच्यात बनाना पण टाकलाय, थोडी साखर. मित्रांनो, माझं सुद्धा वजन आज कमी झालेलं नाहीये. स्वराला सांगितलं, स्वराच्या मॅडम येणार आहे. हॅलो गाईज, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. बघा बाहेर अंधार दिसतोय, आठ वाजलेत, पावणे आठ झालेत. दाखवते बाहेरचं वातावरण. अरे बापरे, परत स्नोफॉल झाला की काय रात्रीतून. आता पाऊस चालू आहे मित्रांनो बाहेर, आणि बाहेर वातावरण खूप खराब आहे. एक मिनिट बाई. आत्ता आता उजाडायला लागला. तुम्हाला लाईट दिसत असेल बाहेर लागलेल्या, कारण बाहेर सगळा अंधार आहे म्हणून लाईट लागलेली आहे. इथे असंच असतं बघा, सगळा बर्फ बर्फ दिसतोय. चला मी आज जाते, खूप गार हवा येते. आहे इथलं वातावरण, काय करावं. आणि तुम्हाला माहिती का आज आमच्या घरी कोणीतरी येणार आहे. तर अथांगच्या स्कूलचं जे ॲडमिशन झालं आहे हे टाकता गरम करता करता बोलते. आणि कालचे रिव्ह्यू सांगते हे बघा, बत्तीस बारा झालं नाही माझं, एक टाईम नाही केलं तर झिरो मार्क्स दिलेत मी. आणि थ्री लिटर वॉटर पण नाही पिलं मी, कारण दोनच लिटर पाणी पिऊन झालं होतं माझं दुपारपर्यंत. त्यानंतर मी पाणी प्यायचं बंद केलं, कारण मला मंदिरात जायचं होतं आणि भजन वगैरे चालू असताना सारखं सारखं आपण वॉशरूमला थोडी ना जातो, म्हणून थंडीमुळे सारखं सारखं जावं लागतं, बरोबर तुम्ही समजू शकता. वीस मिनिट वर्कआउट मी सकाळीच केलं होतं काल. आणि ह्या ज्या दो दोन गोष्टी आहेत, झिरो मिल म्हणजे मी त्याचा ब्लॉग पण टाकला आहे, पण तुम्हाला रिव्ह्यू साडेसहापर्यंत माझं जेवण नव्हतं झालं, त्याला पण झिरो दिलं आहे. आणि मोटिवेशनल कंटेंट भजन तर केलं ना, त्याला मोटिवेशनल पण म्हणू शकतो, म्हणून मग ते ॲड केलं आहे. तर फक्त मला सहा पॉईंट भेटलेत आणि कालचं वजन होतं तीन किलो मी कमी केलं होतं. आज बघूया, बऱ्याच जणांचे स्टॉ स्टॉप झाले कमी व्हायचं असं मी ऐकलं आहे. मला कमेंट पण येतात की आमचं स्टॉप झालं, माझं काय झालं मी सांगेल तुम्हाला. आता मी पाणी पिते याचं. आमच्या घरी ना अथांगची शाळा सुरू होणार आहे, तर शाळेतल्या मॅडम आज येणार आहे पावणे दहा वाजता. आणि कसं असतं माहिती की ते मुलांना कसं ठेवतात, मुलं काय खातात काय पितात, आणि त्याची आणि मॅडमची थोडीशी ओळख व्हावी. शाळेमध्ये गेल्यावर त्याला वेगळं वेगळं वाटू नये की आपण कुठेही अनोळखी माणसांमध्ये आलो आहे असं. यासाठी इथे अशी स्कीम आहे की जेव्हा मुलाची पहिली स्कूल असते, पहिला दिवस असतो, त्याच्यात सा चार पाच दिवस आधी मॅडम आपल्या घरी येतात आणि थोडा वेळ त्या मुलासोबत घालवतात, त्याच्या आवडीनिवडी विचारून घेतात. तर चांगली संकल्पना आहे, आपल्याकडे सुद्धा अशा गोष्टी झाल्या पाहिजे, बरोबर की नाही. तर तुम्ही आजूबाजूला शेअर केलं तर आपल्याकडे सुद्धा अशी गोष्ट शेअर होईल.
ही इन्फॉर्मेशन खरंच एक वेगळी आहे. तर बघूया आपण आपल्या अथांगला आता ज्या मॅडम येणार आहेत त्यांना दाखवता तर नाही येणार, पण जमलं तर दाखवेल. पावणे दहाला शार्प येतील त्या. आणि ब्रिटिश लोकांचं एक आहे, त्यांनी टाईम दिला त्या टायमिंगला येतातच. त्यामुळे मी आवर्जून आज लवकर उठलेली आहे, साडेसातलाच उठले. तर स्वरा गेली आंघोळीला, सगळ्यांना लवकर उठवणार आहे आज. आणि तुम्हाला खिडकीतून बाहेर दाखवू का? हे बघा, ते काय होतं, आपण बाहेर गेलं ना मोबाईल आणि लाईटमुळे असं वाटतं की उजाडलेलं आहे, अजून उजाडलेलंच नाही आहे, हलका हलका अंधार आहे. तर आठ वाजतील आता उजाडायला, सव्वा आठ वाजता सूर्य उगवेल. इकडे मी आता पाणी घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि बदाम सुद्धा भिजवलेले आहे. मुलांच्या नाश्त्याची तयारी करते, कारण नऊ पंचेचाळीसला शार्प त्या मॅडम येणार आहे, तोपर्यंत आमचं आंघोळ नाश्ता आवरलं पाहिजे. आणि मी नाही करणार आहे नाश्ता, मुलं करतील. आणि मी माहिती इथे आप्याचं पण पीठ भिजवलंय. तर मी ह्यात काय केले माहिती का, तीन वाटी तांदूळ, अर्धी वाटी आपण चणा डाळ वगैरे घेतो ना, सगळं एक एक वाटी टाकलंय. तर बघूया कसे लागतात आप्पे. आणि प्रोटीन जास्त भेटेल त्यात, मसूरची डाळ पण ॲड केली आहे, मुगाची केली आहे, उडदाची केली आहे, चण्याची डाळ ॲड केली आहे. तर ती पण रेसिपी तुम्हाला उद्या दाखवेल मी कसे आप्पे होतात. तर चला आता खूप मोठा ब्लॉग होऊन जाईल, हाच तीन मिनिटाची क्लिप झाली आहे. तर चला आता सगळ्या गोष्टी सांगितल्या, हळूहळू मी काय काय घेते दिवसभरात दाखवेल. चला, यात माझे बटाटे उकडतायत, सहा मिनिटांनी उकडून निघतील. तर बटाटे उकडले ना काय होतं, आपण पाण्यात उकडले तर ते पाणी असं शोषून घेतात आणि आलूचे पराठे बऱ्यापैकी फुटतात पाण्यामुळे. काहींना तर म्हणजे काही बटाट्यापासून तर जमतच नाही पराठे, जर पातळ झालं ते बटाट्याचं सारण तर. याच्यात कसं होतं, बटाटा भाजतो तर त्यातलं थोडंफार पाणी पण जिरतं आणि त्यामुळे पूर्ण सारखं सारण होतं आणि पराठे असे टम्म फुगतात, भारी होतात. तर मी ह्याच्यातच उकडवते बटाटे. त्याच्यात खूप ऑप्शन आहे, त्यामध्ये बटाटे टाकले की ते आतून शिजून निघतात. डांगर सुद्धा तुम्ही ठेवलं तर ते शिजून निघतं, त्याच्या डांगर घाऱ्या वगैरे करायला काम येतं. चला आता मी पाणी घेते. ठेवले का दादांनी सांगितलं पाणी बसवून प्या, तर आता बसून काढा पिऊन घेते. हे बघा काढा आहे. स्वरा काय करते तू? आंघोळ झाली?
हम्म.
किती वाजता उठली?
अं, सात वाजता उठले सकाळी.
आणि सगळेजण विचारता की तू शाळेत जात नाही का?
मी जाते.
<laughs> सगळ्यांना वाटतंय तू घरी.
आज सुट्टी होती, आज टीचरला ट्रेन करत होते.
आणि इथून मागच्या ब्लॉगमध्ये तू घरी दिसली, त्याचं काय?
हो, ते सुट्टी होती.
कसली सुट्टी?
न्यू इयर्सची.
आणि ख्रिसमसची ना, ख्रिसमस आणि न्यू इयरची एकवीस दिवस सुट्टी असते. जसं आपल्याकडे दिवाळीची एकवीस दिवस सुट्टी असते, तसं इथं ख्रिसमस मोठा सण असल्यामुळे ती सुट्टी असते. आणि काय बघते टी व्हीवर? महाराष्ट्राची हास्य जत्रा, कारण मराठी भाषा पण इम्प्रूव्ह झाली पाहिजे तिची, तर त्यासाठी ती प्रयत्न करते. तिला आवडायला लागले ते हास्य जत्रा, कॉमेडी शो तिला खूप आवडतो.
पप्पांनी लावले.
हम्म आणि तिला बऱ्यापैकी समजतं पण मराठी, त्याच्यामुळे मग ती बघते. आणि ठीक आहे, मराठी भाषेचा अभ्यास करणं गरजेचं आहे, त्यामुळे असं हसवून जर अभ्यास होत असेल तर चांगलंच आहे, बरोबर की नाही? चला बाय करा.
बाय.
चला आता आपण आपली कामं आवरू, मी नंतर भेटते. आता मित्रांनो खूप घाईत आहे, कारण आता वाजले सव्वा आठ, फटाफट आवरायचे, नऊ वाजता ती लेडीज येणार आहे आपल्या घरी. ओके, काय झालं आता? चला स्वरा काय खाती? स्वरा
बदाम.
भिजवलेले बदाम खाती स्वरा.
काय मी ते मी खाऊन टाकले पहिले.
ओके चला आता मी बदाम सोलून ठेवते, ते सालं काढून ठेवावं लागेल. सगळे उठायच्या दिगंबर, मी, अथांग, आम्ही आता मी तर दुपारी बारा वाजता खाईल, अथांग आणि दिगंबर खातील. चला स्वराला मी हे बेरी ग्रॅनोला बार आहे, हे आमच्या घरात खूप आवडीने खाल्लं जातं. याच्यात हे जे बेरीज आहेत त्या वाळून टाकलेल्या आहेत, तर दूधपोळीसारखंच लागतं पण छान आहे, हेल्दी ऑप्शन आहे. याच्यात मी पंपकिन सीड वगैरे पण टाकते. माझ्याकडे भरपूर बिया आहेत, मी आणून ठेवते. या बियांमधून व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळतं आणि खरंच खूप चांगलं असतं. जास्त पण हे नको द्यायला, गरम पडतं. हे ह्या याच्या बिया आहेत, तळलेले शेंगदाणे जसे लागतात ना तसेच ब्राझिलियन नट आहेत. तर प्रत्येक गोष्ट दोन दोन टाकत आहे. बदाम तर तिने ऑलरेडी खाल्ले, काजू थोडेसे टाकते. तिने सांगितलं मला हाच नाश्ता हवा आहे, तेव्हा सनफ्लावर सीड. चला आता मी यात दूध टाकून गरम करून देते तिला. थोडी साखर पण टाकावी लागेल, त्याशिवाय ती खायची नाही. जाऊ द्या, काही का होईना खाते. तर मी याच्यात बनाना पण टाकलाय, थोडी साखर टाकली, आता तिला देते. थोडं मी ओनला कोमट केलं याला, कारण खूप थंड दूध आहे. दर स्वरा अथांग झोपलेला अजून. Welcome. Athang ते खातही नाही. चला आता मी आता आवरून घेते पटकन, मग भेटते. मित्रांनो, माझं सुद्धा वजन आज कमी झालेलं नाही आहे, उलटं आठशे ग्रॅमनी जास्त दाखवते आता आज. तर बहुतेक मी वॉशरूम वगैरे नाही गेले, पोट वगैरे साफ नाही झालेलं माझं, ते पण असू शकतं. काल जेवणाची वेळ पण बदलली होती. आता पाणी गरम करायला ठेवलं आहे, कोमट झालं की बंद करते. इथे थंडी खूप आहे, नळाला पण पाणी फ्रीजसारखं बर्फाचं, आपलं फ्रीजमधलं बर्फाचं पाणी जे जेवढं थंड असतं तेवढं थंड पाणी येतं. अक्षरशः बोटं गारठतात एवढं गार पाणी असतं आमचं थंडीमध्ये. आम्हाला भाजीमध्ये सुद्धा काही धुवायचं असेल तर असं गरम पाण्यानेच करावं लागतं. तर मी हे आप्याचं भिजवलं, त्यात पण मला गरम पाणीच टाकावं लागलं कोमट असं, जे आपल्याकडे जसं हंड्यात असतं त्या पद्धतीचं. तर वजन आता मला असं वाटतंय की आपलं वॉटर वेट आणि जे काही गॅसेस असतात आपल्या बॉडीतले त्याचं वेट कमी होतंय बॉडीमधलं आणि ते फास्ट होतं असं मला त्यांची फेसबुक कम्युनिटी आहे, मी ती जॉईन केली होती, तर त्यात मला कोणीतरी कमेंट केली की आता फास्ट वेट होईल, पण जेव्हा तुम्ही हिंदीतून कमेंट होती, तर जेव्हा तुमचं वजन स्टक होईल आणि मग वजन कमी व्हायला सुरुवात होईल तेव्हा तुम्हाला खरी मेहनत करायची आहे आणि त्यावेळेस तुमचं खरं फॅट लॉस होणार आहे असं सांगितलंय. तर बघूया आपण आता एक्सपेरिमेंट चालूच केला आहे तर तो सक्सेसफुली <laughs> डन न होता कसाच मदत सोडायचं, बरोबर की नाही. तर बघूया आता कसं काय वजन कमी होतं, एकवीस दिवसात काय फरक जाणवतो. आणि असं म्हणतात की सॉल्ट फ्री डे केल्यानंतर जे वजन आपलं कमी व्हायचं थांबले ते चालू होऊन जातं कमी व्हायला, तर बॉडी पण एक डिटॉक्स होते. मीठ पूर्ण दिवस घ्यायचं नाही आहे, तुम्ही काहीही खा, असं नाही की फक्त उपवासाचे पदार्थ फळच खायचेत. तर फळावर दिवस निघत नसेल तर बेसनचं धिरडं असतं, त्यात कांदा टोमॅटो टाकून मस्त लागतं ते पण मी बऱ्याचदा केलंय, तर ते खाऊ शकतो. दही भाकरी खाऊ शकतो, बरेच ऑप्शन आहे बिना मिठाचे खायचे. भाकरीत आपण कुठे मीठ टाकतो, पारंपरिक भाकरी असते त्यात मीठ नसतं, बरोबर की नाही. तर असं काहीतरी बनवून खायचं, किंवा मग असं ओट्स वगैरे असेल त्यात थोडंसं गूळ टाकून खाल्लं तरी चालतं. पण मी सध्या साखर अवॉइड केली, तर बघूया मी त्यात खजूर वगैरे टाकून खाऊ शकते. तर चला, कपडे दिसत असतील आमच्या घरात असेच वाळत टाकावे लागतात, बाहेर ऑप्शनच नाही आहे टाकायला. तर घरातच हीटरवर इकडे तिकडे बघा तुम्ही, तर हीटरवर कपडे टाकलेत मी आणि असे ठेवलेत. बाहेर सगळं वातावरण खराब आहे, थोडा स्नो पण दिसतोय. तर चला आता नंतर भेटते मी, बाय. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी याचे दोन पार्ट केले आणि दोन पार्ट तुम्हाला आजच बघायला मिळणार आहे. म्हणजे एकाच वेळेस मी दोन्ही पार्ट अपलोड करणार आहे, तर आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बाक बॉक्समध्ये तुम्हाला पार्ट टूचा व्हिडिओची लिंक भेटेल. तर ते तो जो पार्ट टू आहे, आमच्या घरी कोणत्या मॅडम आल्या होत्या, काय प्रोसिजर असते, सर्व त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि मी एक मॉल पण कव्हर केलेला आहे. त्यानंतर पेट्रोल पंप कसा असतो, कसं स्वतःहून पेट्रोल भरतात हे पण सांगितलेलं आहे. खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे पुढचा, तर तो बघायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.